दर्ग्याकडील अ, तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारीनुसार माननीय मुख्याधिकारी यांच्या आदेशाने अ, आज तिकडच्या कमीत कमी अ, वीस टपऱ्या आणि वीस अनधिकृत बांधकाम असे तोडण्यात आले. तसेच अ, मोरवली गाव या ठिकाणी पंचवीस मटण आणि चिकनचे शॉप होते, ते महामार्गावरती अडथळा निर्माण करत होते आणि त्याच्याही तक्रारी अ, नगरपालिका प्राप्त झाल्या होत्या. तर त्याही आज पंचवीस ते तीस कमीत कमी अ, टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच Ambernath पश्चिममध्ये कोसगाव येथील आरक्षण क्रमांक तेरा, चौदा, पंधरा अशा ठिकाणी आज त्या ठिकाणी आरक्षण जागेमध्ये प्ले ग्राउंड आणि गार्डनचं आपला प्रोजेक्ट असल्याकारणाने तिकडे अनधिकृत सात गाळे बांधण्यात आले होते, तेही आज पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. अ, माननीय मुख्याधिकारी यांच्या आदेशाने संपूर्ण आमची टीम, अ, श्री गावित साहेब, एम एस एफचे कर्मचारी आणि आमचे कामगार वगैरे सगळे होते. तर सर, मी या आपल्या माध्यमातून अ, लोकांना आवाहन करेन की Ambernath शहर हे खूप मोठं आहे आणि या मोठ्या शहरामध्ये अ, प- लोकसंख्या खूप असल्याकारणाने रस्त्यावरतील अ, पथारीवाले किंवा फुटपाथ कोणीही अ, कब्जा करू नये किंवा त्या ठिकाणी अनधिकृत बांध बांधकाम किंवा अनधिकृत असं फेरीवाले टपरी टाकू नये, असं मी आपल्या या माध्यमातून त्यांना आवाहन करेन की जेणेकरून लोकांना येण्या जाण्यासाठी अ, सुविधा, येण्या जाण्याचा रस्ता मोकळा राहील.